नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी बांधवांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकाची लागवड करत असताना आपल्याला आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार बियाणाची निवड करणं फार महत्त्वाचं असतं. असं केल्यास आपल्याला त्या व्हरायटीपासून चांगल्या प्रकारचं उत्पादन हे मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये लागवडीयोग्य अशा कोणत्या टॉपच्या व्हरायटी आहे त्या संदर्भामध्ये माहिती तुम्हाला देणार आहे. ज्या व्हरायटी मी तुम्हाला सांगणार आहे ह्या अतिशय टपोऱ्या बोंडाच्या व्हरायटी असून पाच पाकळी बोंड येणाऱ्या व्हरायटी आहे. उच्च उत्पादनक्षम व्हरायटी असून कीड रोगास सहनशील अशा व्हरायटी आहे आणि याची लागवड आपण हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये करू शकतो. या व्हरायटी तुम्हाला चांगलं नियोजन केल्यास सहज एकरी पंधरा ते वीस क्विंटलपर्यंतचं उत्पादन मिळवून देणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोरील नोटिफिकेशन बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये कापसाच्या अशा कोणत्या टॉपच्या व्हरायटी आहे, कोणती टॉपची बियाणं आहे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी, जी बियाणं आपल्याला सहज एकरी पंधरा ते वीस क्विंटलपर्यंतचं उत्पादन देणार आहे. आणि गतवर्षी या बियाणापासून आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी पंधरा ते वीस क्विंटलपर्यंतचं उत्पादन घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टॉपचा कापसाचा वाण आहे तो म्हणजेच कावेरी सीडचा जादू. अतिशय जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. उच्च उत्पादनक्षम हा वाण असून टपोऱ्या बोंडाचा हा वाण आहे. कीड रोगास अतिशय सहनशील असून पाच पाकळी बोंड येणारा हा वाण आहे. त्यामुळे इथं उत्पादन वाढीमध्ये आपल्याला या वाणाची फार मदत होते. त्यानंतर कापसाचा टॉपचा नंबर दोनचा वाण आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच यू एस ॲग्री सीडचा सत्तेचाळीस झिरो आठ. अतिशय उच्च उत्पादनक्षम हा पण वाण आहे. कीड रोगास सहनशील वाण असून पाच पाकळी बोंड येणारा हा वाण आहे. टपोरी बोंड येणारा हा वाण आहे. एका बोंडाचं वजन आपल्याला जवळपास पाच ते सहा ग्रॅमपर्यंत वेचणीवेळी मिळतं. या वाणापासून पण आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं आणि शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. त्यानंतर कापसाचा नंबर तीनचा टॉपचा वाण आहे तो म्हणजेच अजित सीडचा अजित एकशे पंचावन्न. हा पण एक जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. टपोऱ्या बोंडाचा वाण असून पाच पाकळी बोंड येणारा हा पण वाण आहे. कीड रोगास अतिशय सहनशील वाण असून इतर वाणांच्या तुलनेत फवारणीसाठीचा खर्च आपल्याला इथं कमी येतो आणि या वाणापासून पण आपल्याला उच्च उत्पादन हे मिळतं. त्यानंतर कापसाचा टॉपचा चार नंबरचा वाण आहे तो म्हणजे वेदा सीडचा बसंत. लवकर येणारा वाण आहे. हलक्या जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता किंवा मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये पण लागवड करू शकता. अतिशय टपोरो बोंड असून वेचणीसाठी हा सुटसुटीत आहे आणि कीड रोगास सहनशील वाण आहे. या वाणापासून पण आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापसाचा पाच नंबरचा टॉपचा वाण आहे तो म्हणजे महिको सीडचा धनदेव. अतिशय जबरदस्त हा पण वाण आहे. टपोऱ्या बोंडाचा हा वाण असून एका बोंडाचं वजन जवळपास पाच ते सहा ग्रॅमपर्यंत आपल्याला मिळतं. कीड रोगास सहनशील वाण असून उच्च उत्पादनक्षम हा पण वाण आहे. याची पण तुम्ही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी निवड करू शकता. त्यानंतर कापसाचा टॉपचा सहा नंबरचा वाण आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे श्रीकर सीडचा जय हो. उभाट वाढणारा टपोऱ्या बोंडाचा हा वाण असून लवकर येणारा वाण आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. पाच पाकळी बोंड येणारा वाण आहे शेतकरी मित्रांनो आणि कीड रोगास सहनशील आहे. त्यामुळे हा पण एक उच्च उत्पादनक्षम वाण आहे, याची पण तुम्ही निवड करू शकता. त्यानंतर कापसाचा सात नंबरचा टॉपचा वाण आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे तुळशी सीडचा पंगा. अतिशय जबरदस्त वाण आहे. पाच पाकळी बोंड येणारा टपोरी बोंड असणारा हा वाण असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. कीड रोगास सहनशील वाण असून फवारणीचा खर्च इतर वाणाच्या तुलनेत कमी येतो आणि मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी या वाणापासून पंधरा ते वीस क्विंटलपर्यंतचा उतारा हा घेतलेला आहे. त्यामुळे हा पण वाण तुम्ही एक घेऊ शकता. त्यानंतर कापसाचा आठ नंबरचा टॉपचा वाण आहे तो म्हणजे राशी सीडचा राशी सातशे एकोणऐंशी. हा पण एक चांगला वाण आहे. पसरट वाढणारा हा वाण असून शेतकरी मित्रांनो, दोन बोंडातलं अंतर हे दोन ते अडीच इंच असून एका फळफांदीला जवळपास आठ ते दहा बोंड या वाणामध्ये लागतात. टपोरी बोंड आहे. एका बोंडाचं वजन जर आपण राशी सीडमध्ये बघितलं तर पाच ते सहा ग्रॅम हे आपल्याला मिळतं. कीड रोगास सहनशील वाण असून उच्च उत्पादनक्षम हा पण वाण आहे. त्यानंतर आठ नंबरचा टॉपचा वाण आहे शेतकरी मित्रांनो, तो न्यूझीविडू सीडचा आशा. अतिशय जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. टपोरो बोंड असून आपल्याला एका बोंडाचं सरासरी वजन पाच ते सात ग्रॅमपर्यंत मिळतं. उच्च रोग कीड रोग सहनशील वाण असून उच्च उत्पादनक्षम हा पण वाण आहे. याची पण तुम्ही निवड करू शकता. त्यानंतर नंबर दहाचा टॉपचा वाण आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच प्रभात सीडचा सुपर कॉट. जबरदस्त वाण आहे.
पसरट आणि उभाट वाढणारा हा वाण असून टपोऱ्या बोंडाचा वाण आहे. एका बोंडाचं सरासरी वजन आपल्याला पाच ते सहा ग्रॅम या वाणामध्ये मिळतं. उच्च उत्पादनक्षम हा वाण असून कीड रोगास सहनशील वाण आहे, त्यामुळे इतर वाणाच्या तुलनेत फवारणीसाठीचा खर्च कमी येतो. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये तुम्ही या वाणाची लागवड ही करू शकता. त्यानंतर इतरही काही वाणं आहे शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये तुम्ही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये त्या वाणाची निवड करू शकता लागवडीसाठी. उच्च उत्पादनक्षम अशी ही वाणं आहे. त्यामध्ये कबड्डी आहे तुळसी सीडचा, त्यानंतर न्यूजीविडू सीडचा बलवान आहे, त्यानंतर कावेरी सीडचा मणिमेहकर आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर यू एस सीडचा येतो सत्तेचाळीस झिरो आठ आपण बघितला आहे, त्या सत्तर सदुसष्ट हा एक चांगला वाण आहे. अशी जी काही वाणं आहे शेतकरी मित्रांनो, ही वाणं तुम्ही निवड करू शकता. किंवा तुमच्या लोकल एरियामध्ये मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांनी वाणं घेतली असेल, त्यापासून चांगलं उत्पादन मिळालेलं असेल, अशीही वाणं तुमच्या पसंतीस असेल ती तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. फक्त वा कापसाची लागवड करत असताना आपल्या जमिनीच्या पोतानुसार बियाणाची निवड करावी, म्हणजे आपल्याला त्यातून चांगलं उत्पादन मिळेल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांनो. नमस्कार.